राम राम मंडळी.
आता चुलीवरचं झणझणीत मटकीच कालवण करणार आहे. त्यासाठी एक कांदा मोठा आणि दोन टमाटर चिरून घेतो. मटकीला जरा कांदा जास्त घालून असा बारीक चिरून घ्यायचा. असं कांदा आणि टमाटो बारीक चिरून घ्यायचं. आता तवा तापला या, आता या तव्यात जरा शेंगदाणा भाजून घेतो की. कच्चं शेंगदाण्याचं कूट घालायचं नाही, म्हणून जरा शेंगदाण भाजूनच कूट घालायचं, म्हणजे कालवण खाताना चांगलं लागतं. शेंगदाण भाजत आलं का नाही की मग याच्या संग लसूण बी भाजून घ्यायचा. लसूण भाजून तर आता आणि जरा शेंगदाण्याने भाजतात. काही खिसलेलं खोबरं बी आता याच्या संग भाजून घ्यायचं. वाळायचे ना कसं तेल सुटले बघा याला. आणि आता हे सगळं भाजले तर काढून घेतो. असं सगळं खरपूस भाजून घ्यायचं. आता हे सगळं गार वस्तूवर ही पाण्यात टाकलेली मटकी आता या तव्यात भाजून घ्यायची. म्हणूनच मटकी तव्यात टाकायची. मटकीच कालवण करायच्या आधी मटकी जरा तव्यात अशी चढ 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 चांगली भाजून घ्यायची, म्हणजे कालवण खाताना तुरट लागत नाही. की चांगली भाजून घ्यायची. आता मटकी भाजून तोवर शेंगदाण गार झाल्यात. आता जरा पाट्या वाटून घेतो की. शेंगदाण भाजून घेतल्या त्यांना लगेच कसं बारीक व्हायला बघा. आता कढई गरम झाली, आता याच्यात जरा तेल ओतायचं. आता तेल चांगलं गरम झाले, ह्याच्यात एक चमचा मोहरी टाकतो. अशी मोहरी तडतडली का नाही की जिरं एक चमच्यावर यात टाकायचं. आता ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा बी तेलात चांगला भाजून घ्यायचा. तिच्या कालवणाला जरा कांदा जास्तच घाला. असा कांदा भाजत आला की मग याच्यात टमाटर टाकायचे. टमाटर संग आणि जरा कांदा भाजते मग.
कांदा तेलात नाही चांगला भाजला का नाही मग कालवण खाताना मटकी संग जर कांदा करकर लागतोय, मग कांदा चांगला तेलात भाजून घ्यायचा. आता हे सगळं तेलात कसं चांगलं भाजलंय बघा हे. तर ह्याच्यात एक अर्धा चमचा हळद टाकतो. आता ह्याच्यात एक पळी चटणी घालायची आणि चटणी बी तेलात चांगली अशी भाजून घ्यायची. आणि चटणी बी तेलात कशी चांगली भाजली आहे बघा. आता ही भाजलेली मटकी ह्याच्यात घालायची. आता ही मटकी काय आधी भाजली आहे, आता काय लय उशीर भाजायला लागत नाही मग याला. त्याच्यात लगेच पाणी वतायचं नाही, मटकी जरा तेलात खालवर करून घ्यायची आणि मगच पाणी वतायचं. आता ह्याच्यात जरा पाणी वततो की पाट्या वाटलेलं कुठं बी घालायचं. आता ह्याच्यात जरा मीठ घालतो. आता जरा झाकून ठेवतो. अव मटकी भाजताना निम्या अर्धी शिजल्यावानीच होत्या, त्यांना आता काय मटकी शिजायला उशीर लागत नाही. आता जरा मटकी शिजले का बघतो की. ही साधारण अशी कच्च्यावर ठेवायची, म्हणजे खाताना चांगलं लागते. आता ही मटकीच कालवण खायला तयारच झाले बघा. आज उडदाचं पापड केल्या, जरा आर उकरून भाजून घेते की. असं खालवर खालवर करूनच आराव भाजून घ्यायचं. आर पडलाय त्याने लगेच असा पापड भाजला बघा. भाकरी संग असं आराव भाजलेलं उडदाचं पापड चांगलं लागते.
हे एक नंबर मटकीच कालवण झाले ग.
होय होय, मटकीच कालवण चांगलं झाले.
हे खरंच चांगलं झालंय.